महाराज म्हणतात की काही ढोंगी माणसं तर कसा आपला डांगोरा पिटत असतात की मी साधू आहे, मी विद्वान आहे, कसे डांगोरा पिटत असतात बघा ते. जोवरी तोवरी शोभती लगारा, जव नाही हिरा प्रकाशला. जोवरी तोवरी शोभती दीपिका, नुगवता एका भास्कराशी. जोवरी तोवरी सांगती संतपणाची या गोष्टी, जव नाही भेटी तुका सवे. तर तुकाराम महाराज म्हणतात की जोपर्यंत हिऱ्याचा प्रकाश पडला नाही तोपर्यंत गारगोटीची ऐट चालते. म्हणजे गारगोटी आणि हिरा सारखाच दिसतो का नाही? पण जेव्हा हिऱ्याचा प्रकाश पडतो तेव्हा आपण हिऱ्याला जास्त महत्त्व देतो. आणि जोपर्यंत सूर्य उगवला नाही तोपर्यंत आपल्याला दिव्याची शोभा चांगली वाटते. आणि जोपर्यंत तुकाराम महाराज म्हणतात की जोपर्यंत माझ्याशी गाठ पडली नाही तोपर्यंत ढोंगी माणसं आपल्या साधुत्वाचा, आपल्या ढोंगीपणाचा डांगोरा पिटतात आणि लोकांना फसवतात. पण तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा ते मला भेटतील तेव्हा त्यांना लक्षात येईल की ते कसे आहेत आणि त्यांना मी निश्चितच कसे आहेत ते त्यांना दाखवून देईन. रामकृष्ण हरी.